बायकांना सुद्धा बाबासाहेब आंबेडकर समजून सांगणं गरजेचं आहे. किमान तुमच्या संपर्कातल्या बायकांना तरी. मोठी आंदोलन लांबची राहिली, पण तुमच्या रोजच्या जगण्यात ज्या बायका येतात तिला तुम्ही सुरुवात कशी करता माहिती आहे का? मंगळसूत्र घालू नको, जोडवे घालू नको, आपल्यात नाही चालत हे. म्हणजे जसं तिकडे घाल म्हणून दबाव आहे तसं इकडे घालू नको म्हणून दबाव आहे. आणि तिच्याशी पारंपरिक आस्था जोडलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टींशी, तुम्ही एकखटी त्या दुखवायला चालू करता. आता कसं माहिती का, पहिले कसं होतं की आले का पहिले डफ वाजायचा, म्हणजे का गल्लीत आले हे हजेरीच डफानं दिली जायची की अरे आले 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 चला चला सगळे. आणि कुणाकडे मनोरंजनाचं काहीही साधन नव्हतं, त्याच्यामुळं लोक घरातल्या टीव्या बंद करून असं काही नव्हतं, सरळ निघायचे, कारण की रिकामे बसलेले असायचे ते तिथे निघा पोचायचे. आणि गाणी अशी त्यांच्या भाषेतली त्यांच्यापर्यंत पोचणारी, त्यांना रिदम पकडायला लावणारी आणि दुःख जाणीव करून देणारी होती. आणि कार्यकर्त्यांची तळमळ होती त्या टीम तयार करण्याची. म्हणजे एखाद्या झोपडपट्टीत आले, एखादं पोरगं वाजवायला लागलं, दिसतं इकडं नुसतं ताल धरतंय म्हणून त्याला लगेच सांगायला लागलं, दुसऱ्या दिवशी लगेच हलगी त्याच्या हातात दिली जायची, बदड. आता ते होत नाही, त्या लेवलला ते गट तयार करणं नाही होते. म्हणजे शीतल साठेचं गाणं जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा माहिती नव्हतं की गाणं शीतल साठेचं, ते माझ्यापर्यंत पोहोचलं तेव्हा. किंवा सचिन माळे असतील किंवा सागर असेल, हां रुपाली असेल, यांची गाणी माझ्याजवळ पोहोचली तेव्हा त्यांची नावं माहिती नव्हती, त्यांचं अस्तित्व नव्हतं माहिती, बॅनर नव्हतं माहिती, काहीच नव्हतं माहिती, गाणं माहिती होतं. ते आत्ता होत नाही आहे, ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. अशी कलापथकं तयार नाही आहेत कुठे, त्याचं हे नाही आहे. म्हणजे आजही माझ्या मैत्रिणींना माहिती नाही शीतल साठे कोण आहे, सचिन माळी कोण आहे माहिती नाही. पण आमच्या घरात जेव्हा गाणं लागतं भीमबाबाच्या नावानं तेव्हा एक मोठा पाच सहा जणीचा ग्रुप आम्ही स्तब्ध थांबतो. वाक्य संपलं की तिथे जेव्हा हलगी वाजते तिथे अख्खे नाचतो आम्ही. ते जे आहे टचिंग करून तुम्हाला त्याच्यात इन्व्हॉल्व करणं ते आत्ता होताना दिसत नाही. आणि गाण्यांचं पण असं झालेलं की आता हे स्टेज परफॉर्मन्स म्हणजे सगळं काही असं झालंय. तर ग्राउंड लेवलला रोज ती ती तपस्या होती त्या काळातली, पंधरा वीस वर्षापूर्वी, म्हणजे ती तप होतं, रोज जायचं तिथे, रोज जायचं, रोज जायचं. म्हणजे अगदी दोन पोरं येऊन बसली तरी त्यांना असं वाटायचं की खूप मोठी टीम आली आणि ती तशी वागायची. आता असं नाही राहिलंय, आता सगळं याच्यासाठी चाललंय.
गेलं, दोन सेल्फी काढल्या आणि एखादं गाणं झालं, नाही लोक दिसत नाहीत, चला घरी, असं झालं. किंवा भिकाऱ्याची सेवा करतानाचे फोटो टाकतायत. माझ्या मास्तरनी कधीच आम्हाला शिकवतानाचे फोटो काढले नाही, त्याच्याजवळ कॅमेराच नव्हता म्हणा, ते साधं नोकियाचं डबडं घेऊन यायचं ते छोटंसं. पण आजही जरी असताना तो, तर त्यानं फोटो नसते काढले. आजही त्याच्या एफ बी वॉलला जर गेलं कधी तर कुठल्याच तो जो काम करतोय त्याचे फोटो नसतात, नाही टाकत तो, कारण की त्याचा कामावर विश्वास आहे, फोटोंवर नाही. आणि आत्ता त्याच्यात आपण रुळत चाललोय. माझ्या घरामध्ये माझ्या गुरु आहेत ज्या काम करतात, पण त्यांच्या एफ बी वॉलला ते फोटो नाही टाकत कधीच, ते काम करत राहतात. म्हणजे मदरशांना अन्न देणं असो, गहू पोचवणं असो, किंवा आमच्या घरात जी काही चिल्लर सापडते ती सगळी आम्ही एका डब्यात टाकतो, ती म मुलींच्या मदरशाला जाते. हां, परत दारावर कुणी समजा पेशंट आलं, हां, तर आमच्याकडनं जी होईल आमची छोटीशी मदत ती आम्ही त्यांना देतो. इथल्या काही चळवळी असतील सामाजिक स्तरावरच्या, मागे घरांसाठी होत्या किंवा बाकीच्या गोष्टींसाठी होतं, तर हे जेव्हा चालू असतं त्याच्यामध्ये पण सहभाग असतो आमचा, पण त्याचं मार्केटिंग नाही करत. हल्ली मार्केटिंग नावाची ही जी स्किल आहे ना, ती माझ्या बाबतीत मी बरंच करते हे सगळं काही. म्हणजे मला माझे सेल्फी अपडेट करते मी, मी कुठं कार्यक्रमाला गेले तर मला म्हणजे एवढ्यात मी मला टॅग भरपूर आहेत, मी ते स्वतः हे कर करणं थोडं बंद केलं, कारण कोणी ना कोणीतरी टॅग करतं त्या कार्यक्रमातलं, मग ते शेअर करायचं. हे मीही करते, पण ते मी करते याची मला जाणीव आहे. काही लोकांना ती करते याची जाणीव पण नाही आहे, ते करतायत ह्या गोष्टी करतायत म्हणून, आणि ती काम बाजूला राहतं आणि त्याचं एक वेगळंच अंग तयार व्हायला लागलं. म्हणजे आज येवला सत सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं म्हणजे तिथे एवढं हे होतं की गल्ली बोळामध्ये कुणाला विचारलं, म्हणजे पुण्यात सुद्धा सत्यशोधक म्हणलं तर सगळ्यांना माहिती होतं. आज अशी कंडिशन आहे की कॉलेजच्या पोरांना सत्यशोधक काय आहे इथपासून सुरुवात करावी लागणार. जे अकरावी बारावीची पोरं असतील, न्यू पोरं असतील, त्यांना तिथपर्यंत. आणि पंधरा वीस वर्षापूर्वी झोपडपट्टीतल्या पोराला पण माहिती होतं सत्यशोधक काय. आता ते दिसत नाही, त्याच्यातही बराच खिचडा चालू आहे. तर ते ते जे आहे ते कमी व्हावं, म्हणजे माझी खूप मनस्वी तळमळ आहे, खूप माझा जीव तुटतो मा की ह्या चळवळीने मला माणूस बनवलं आणि आज ह्या चळवळीत जिवंत राहण्यासाठी संघर्ष करतायत. ह्या सगळ्याच चळवळी, आंबेडकरवादी असो किंवा मार्क्सवादी असो किंवा फुलेवादी असो किंवा माफुआ असो किंवा कुठल्याही वादी, ज्या माणसाला माणस माणूस बनवण्यासाठी धडपडणाऱ्या ह्या ज्या काही चळवळी आणि संघटना आहेत, तर ह्या अशा म्हणजे शेवटच्या घटकामधल्यासारख्या दबतायत, याचं खूप वाईट वाटतं मला, खूप भयंकर वाईट वाटतं. आता मध्यंतरी एका कार्यक्रमाला गेले होते मी, माझ्या म्हणजे आम्ही सेक्स वर्कर महिला, ट्रान्सजेंडर आणि ज्या काही डान्सर, तमाशा कलाकार वगैरे, आम्ही थोड्याफार प्रमाणामध्ये समदुःखी असतो. असाच एक गट आला होता पी एल एच I व्हीचा त्या प्रोग्राममध्ये, आणि P L H I V sex worker महिला होत्या त्या. त्यांनी येऊन त्यांच्या सेक्स वर्कला कामाचं हे द्यावं, त्यांना काही पेन्शन्स मिळाव्या, त्यांच्या फिजिकल जे काय औषधोपचार याच्यासाठी प्रश्न मांडली, त्यांना लिगल राईट्स मिळावेत काम म्हणून, असे काय प्रश्न मांडलीत. तर या प्रश्नांवर तुम्ही माणूस म्हणून न पाहता विचार म्हणून पाहायला लागलात. तुमचे आपसात भांडणं चालू झाले. म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते खूप हानिकारक होतं. अरे तो गट समोर बसलाय रे, जी माणसं पिढ्यान पिढ्या बोलली नाहीयेत आज ती बोलायला उभी आहेत, ते तुम्ही तुमच्या वैचारिक मतभेदातनं त्यांचं हे करताय, त्यांचं डेव्हलप होणं मारतायत तुम्ही, तुम्ही त्यांच्या तोंडावर त्यांच्या विरोधात बोलतायत. तुम्ही जेव्हा पुढच्या गटाला म्हणतात की तुम्हाला एवढी सहानुभूती तर महिनाभर तुम्ही जा कामाला त्यांच्या जागेवर, हे जेव्हा बोलतायत तेव्हा तुम्ही त्यांना खालचं दाखवता. प्रॉब्लेम मान्य आहे मला की तो व्यवसाय काही समाज मान्य नाही, त्याच्यामध्ये कारण तथाकथित इज्जत वगैरे नाहीये, सगळ्या गोष्टी आहेत मान्य, पण तो गट आत्ता बोलायला लागले हे तर महत्वाचं आहे का नाही? तो बोलायला लागला हे तर महत्वाचं आहे ना. तुम्ही लगेचच्या लगेच तिथे फेस टू फेस त्यांचं जर ते जर एवढे शिकलेले असते आणि तुम्हाला उत्तरं देऊ शकले असते तर त्यांनी तिथे त्यांच्या प्रश्नांसोबत तुमची उत्तरं पण दिली असते. त्या गटाला तयार होण्याच्या अगोदर तुम्ही त्याचं मारण्याचं काम नका करू. जरी मान्य मला की तुमच्या वादात ते प्रश्न बसत नाही, तुमच्या वादात त्याचं असणं बसत नाही, तरी पण ते आहे हे तर मान्य करा. आणि तुम्ही मान्य करत नाही, डायरेक्ट चालू होऊन जात. म्हणजे मी जरी समजा काही म्हणजे एखादी गोष्ट आहे म्हणजे सत्य, मग ती किती वाईट असो, तत्वात बसो नसो बस, पण ती आहे म्हणजे सत्य. हे तुम्ही केव्हा समजून घ्या. तुमच्या आपसी मतभेदांमुळे किती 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 नुकसान करणार आहेत. कोण बोकांडीवर येऊन बसते आमच्या तुमच्या मतभेदांमुळे, आपसातल्या तुमच्या मतभेदांमुळे तुम्ही दहा पंधरा गट आपापसात भांडतायत म्हणून कुठला तरी एक एक कट्टर गट येतोय आणि आमच्या बोकांडीवर बसतोय. हे तुमच्या आपसातल्या वादामुळे कळत नाही तुम्हाला. तुम्ही तुम्ही सांस्कृतिक लेवलला जसं कबीर कला मंच असेल, हे प्राथमिक उदाहरण आहे. असे कितीतरी कलामंच जाग्यावर दाबून मारण्यात आलेले आहेत तुमच्या आपसातल्या लढाईने, बरं का, त्यांनी नाही मारले, त्यांनी नाही मारले, तुमच्या आपसातल्या लढाईने मारले.
तुमच्या आपसी मतभेदांमुळे कितीतरी कलाकार गेलेत. कारण की कलाकार तत्वज्ञानी नंतर बनतो, अगोदर तो कलाकार असतो. आणि ज्या जेव्हा त्याला कळतं की यार तत्वज्ञानी बनायच्या भानगडीमध्ये माझी कला ओढली ताणली चालली आहे, त्यावेळेस तो माघार घेतो. घडणं का थांबवतायत, प्रोसेस का थांबवतायत, ती होऊ द्या ना, होऊ द्या. ठीक, मला असं वाटतं की हा वाद आणि तो वाद मिळून एखाद्या झोपडपट्टीत का जात नाही? जेवणात डाळ आहे, भात आहे, भाजी आहे, लोणचं आहे, काकडी आहे, हे जेव्हा तुम्ही वाढता तेव्हा खाणारा ठरवेल ना की त्याला काय खायचं ते. जेव्हा काहीच नसेल त्यावेळेस त्याला नाविलाजानं ती खिचडी खावी लागणार आहे, कारण की तिथे व्हरायटी नाही आहे. तुमच्याकडे व्हरायटी आहेत ना, त्या मांडा लोकांपर्यंत. तुम्ही ते हे नाही नाही खिचडी चांगली आहे, भात चांगला नाही झाला, डाळ खा, असं नका ना करू. त्याला खाऊ द्या, त्याला डाळ भात मिक्स करून खायचं असेल तर तुम्ही का ठरवताय? कार्यकर्ते म्हणजे मी या आठ महिन्यामध्ये खूप फिरते, खूप फिरते आणि क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरनं एका गटामध्ये भांडणं होतात. म्हणजे आता म्हणजे जरी विचारसरणी आणि विचार करण्याची प्रोसेस ही तुमच्या जडघड जडणघडणीचा एक भाग असला तरी त्याचं वादात रूपांतर नाही नाही झालं पाहिजे. तुम्ही एका गटातले आहात, समूहातले आहात, तर तुमची समूहाची जी भूमिका आहे, तुमची वैयक्तिक पातळीवर एक भूमिका असते, समूह म्हणून एक वेगळी भूमिका असते. तुमच्या वैयक्तिक पातळीच्या भूमिकेचा समूह सामूहिक पातळीच्या भूमिकेवर काय म्हणतात ना, चुकीचा परिणाम होऊ नये. जर तुमची वैयक्तिक पातळीवरची भूमिका जर चांगली असेल तर ती तुम्हाला ती पटवून देता आली पाहिजे आणि तुम्हाला संख्याबळही कळलं पाहिजे. लोकशाहीचे आपण हे आहोत, लोकशाहीचे मानणारे आपण आहोत, तर एका गटामधल्या दहा लोकांना असं वाटतंय हं की हा जो विचार आहे तो चुकीचा आहे आणि तुमच्या दोघा तिघांना असं वाटतं की तो बरोबर आहे, तर तुमच्यात ते सामंजस्य असलं पाहिजे की आज आपल्या तिघांपेक्षा यांचं सा संख्याबळ जास्त आहे, तरी आपल्याला बरोबर जरी वाटत असलं तरी आपण थांबलं पाहिजे. आपण तिघं बाजूला निघून वेगळा गट नाही काढला पाहिजे. हे खूप मोठ्या प्रमाणात होतं. चार माणसामध्ये तीन गट पडतायत. म्हणजे एक छोटासा कलामंच, त्याच्यामध्ये एक कार्यकर्ता माफुवचा आहे, एक आंबेडकरवादी, एक मार्क्सवादी, एक या सगळ्यांना धरून चालणार. मग या ग्रुपमध्ये जेव्हा कोणी नवीन येतं त्याचे किती हाल होतात, नेमकं जायचं कुठं? तर ह्याच्यामुळे ह्या सगळ्या काही चळवळी आहेत ह्या बंद झालेल्या, ठप्प झालेल्या, त्या निघत नाहीत. आणि मला असं वाटतं की त्यांच्यावर अभ्यास करण्यापेक्षा आता आपल्यावर स्वतःवर अभ्यास करायची वेळ आलेली आहे. स्वतःवरच अभ्यास करा तुम्ही अगोदर, ते करण्याची खूप गरज आहे. म्हणजे जीव तोडून सांगते, मी कुठल्याही याची नाहीये, मी सर्वसामान्य एकदम वस्तीतला किडा आहे, अं? पण त्याला माणूस बनवण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि तुम्ही एवढे मोठे पुस्तकं थप्प्या लावल्यात, मागे लायब्ररी बनवली घरामध्ये, माणूसपणाला सोडून जर त्याच्यामध्ये एकही वाक्य असेल ना तर ती पुस्तकं काही कामाला नाही. त्याच्यात जर माणूस असेल तर ते तुमच्या कामात आहे, आणि ती तुमच्या जगण्यात असेल तर तुम्ही नेते, तर तुम्ही पुढारी. आणि जर तुम्ही जरी तुमच्या तत्वांवर ताठ राहून जर समूह तोडत असाल तर तुमच्यात आणि त्यांच्या नेतृत्वात काहीही फरक नाही. उलट ते चांगलेत, उलट ते चांगले, ते त्यांचे वैयक्तिक क्लेश बाजूला ठेवून समूहाची भूमिका घेऊन चालतात. आपण असं नाही समजायला पाहिजे की सगळे अंधभक्त वगैरे आहेत. काही काही लोकांना कळतं तरीही ते उड्या मारतात. त्यांना माहिती असतं की त्याची ही एक जरी चूक असली तर बाकीचे मुद्दे बरोबर आहे, आणि मग त्या चुकीतही ते त्याच्या मागे उभे राहतात. ते आपण नाही करू शकत. आपण म्हणतो हे चूक आहे, हे गलत है, हम अलग जा रहे, हमारे से कुछ लेना नहीं. हे जे आहे आम्ही आमच्याच माणसांना कटगड्यामध्ये उभं करू करू एक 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 वेचून बाजूला फेकतोय आणि विखुरलेत.